अरे कोण आहे हा? अरे कुठून आणलं याला? कुठल्या तोंडाने हा हिरो वाटतो?
ऍक्टिंगचा अ तरी येतो का?
आला हा.
केदार शिंदे दिग्दर्शित झापुक झुपुक चित्रपटाची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. केदार शिंदे म्हणजे एंटरटेनमेंट, जत्रा, महाराष्ट्र शाहीर, अगबाई अरेच्चा, बाईपण भारी देवा यांसारखे अनेक दर्जेदार आणि सुपरहिट चित्रपट त्यांनी दिले आहेत. आता झापुक झुपुकच्या माध्यमातून एक नवीन चित्रपट घेऊन ते प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. हा चित्रपट येत्या 25 तारखेला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अर्थात या चित्रपटाकडून प्रेक्षकांना खूप अपेक्षा आहेत. चित्रपटाच्या कथेबद्दल, सूरजच्या कामाबद्दल, चित्रपटाचा रिव्ह्यू जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. आता झापुक झुपुक चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर हसवता हसवता गुंतवणूक करणारी एक वेगळी गोष्ट आपल्याला या चित्रपटातून पाहायला मिळते. सूरज एका मंत्र्याच्या मुलीच्या प्रेमात पडतो आणि तिचे मन जिंकण्याचा प्रयत्न करतो. तथापि त्याची योजना त्याला प्रेम आणि मैत्रीच्या एका अनपेक्षित साहसावर घेऊन जाते. या चित्रपटाची कथा सूरज चव्हाणला एका सामान्य मुलापासून ते रील स्टार पर्यंतचा प्रवास दाखवणार आहे. नारायणी, जी पंजाबराव मोहिते यांची एकुलती एक मुलगी आहे, जी परदेशात शिकून येते आणि गावातील मुलांना शिकवण्याची इच्छा व्यक्त करते. ज्या शाळेत ती शिक्षिका म्हणून जाते त्याच शाळेचा शिपाई म्हणून सूरज असतो आणि त्याच शाळेत शिक्षक म्हणून तिचा एक जुना मित्र म्हणजे शेखर इंद्रनील कामत असतो. त्या दोघांचा काही पास्ट इश्यूमुळे दोघेही वेगळे झालेले असतात, परंतु ती परत आल्यावर त्या जुन्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या होतात आणि शब्दांचे बांध फुटतात. इकडे नारायणी म्हणजे जुई भगवत सूरजच्या मदतीने शाळेतील ढ विद्यार्थ्यांना शिकवण्याचा निर्णय घेते. दरम्यान दोघांची मैत्री वाढते आणि सूरज त्याला प्रेम समजतो आणि मग पुढे सुरू होतो तो गोंधळ. नेमकं काय होतं ते समजण्यासाठी तुम्हाला चित्रपटगृहात जाऊन चित्रपट पाहावा लागेल. एकंदरीत सूरज चव्हाणची ऍक्टिंग कमाल आहे. नारायणी इंद्रनील यांच्यातील केमिस्ट्री लोकांना आवडेल. चित्रपटात सूरजच्या डायलॉगमुळे हसायला येते. हेडमास्टरची भूमिका पुष्कराज चिरपुटने उत्तमरित्या सांभाळलेली आहे. चित्रपटातील संवाद आणि खुसखुशीत व चटकदार आहेत आणि त्यामुळे चित्रपट अधिकच रंगतदार झाला आहे. एका एंटरटेनमेंट चित्रपटाला जे हवं असतं म्हणजेच लव्ह स्टोरी, घरच्यांचा विरोध, फायटिंग, कॉमेडी पंच हे सर्व काही या चित्रपटात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या चित्रपटावर ट्रेलर लॉन्च झाल्यावर अनेकांनी निगेटिव्ह कॉमेंट्स देखील केले आहेत. सूरज चव्हाणच्या डायलॉगवर हा काय हा रीलचा चित्रपट आहे का, हा काय हिरो दिसतो का, ह्याच्यामध्ये हिरोच्या कोणत्या क्वालिटीज आहेत यांसारख्या अनेक कमेंट्स पाहायला मिळाल्या.
त्या सगळ्यांनी 25 एप्रिलला जाऊन चित्रपट पाहावा. सूरजने केलेले काम खरंच वाखाणण्याजोगे आहे. सूरजच्या सोबतच मुख्य भूमिकेत असणारे पंजाबराव मोहिते म्हणजेच मिलिंद गवळी यांनी आपल्या भूमिकेला पूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. तर दीपाली पानसरे म्हणजेच वृंदा हे कॅरेक्टर अजून चांगल्या पद्धतीने निभावू शकल्या असत्या. हेमंत फरांदे यांची खलनायकाची भूमिका त्यांनी चोख बजावली आहे. जुईने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना भुरळ घातली आहे. इतक्या सहजतेने तिने ते पात्र साकारलेलं आहे. सूरजच्या कामाबद्दल बोलायचे झाले तर त्यानेही चित्रपटासाठी खूप मेहनत घेतलेली दिसते. परंतु चित्रपटात सूरजचे रील मधले डायलॉगच चित्रपटात घेतल्याने सूरजला फॉलो करणाऱ्या प्रेक्षकांना त्यात काही नाविन्य वाटणार नाही. हे जरी खरं असलं तरी त्याच्या बोबडे बोलण्यामुळे त्या डायलॉगला आलेला एक लहेजा प्रेक्षकांना खळखळून हसवतो. त्याचप्रमाणे पायल जाधवने साकारलेले सूरजच्या मोठ्या बहिणीचे पात्र कणखर आहे आणि तिने ते योग्य प्रकारे साकारलेले देखील आहे. एकंदरीत चित्रपटाची कथा चांगली आहे, त्यातील गाणी देखील कमाल आहेत. वाजू दादा ह्या गाण्यात बिग बॉस मधील जान्हवी किल्लेदार, वैभव चव्हाण, छोटा पुढारी यांची छोटीशी झलक पाहायला मिळते. त्यामुळे प्रेक्षकांना हा चित्रपट नक्की आवडेल. ह्या चित्रपटाला मला विचाराल तर मी 5 out of 4 star देईल. येत्या 25 तारखेला हा चित्रपट चित्रपटगृहात पाहून आल्यानंतर तुम्हाला हा चित्रपट कसा वाटतो आम्हाला इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद.